मराठ्यांच्या विरोधात अनेक जणांना उभा करून आदरणीय मनोज दादा जरांगे यांनी आज अन्न पाणी वाचून आज पाचवा दिवस आज पाचवा दिवस आंदोलनाचा चालू आहे तरी पण सरकारचं या गेंडेच्या कातड्याच्या सरकारचं कुठल्याही प्रकारचं त्याच्याकडे लक्ष नाही म्हणून हा आक्रोश हा असणारा मराठा बांधवाचा निश्चित अंकोलेमधून येलगार चालू झालेला आहे आज आमच्या तालुक्यामध्ये जो असणार अंकुली गावातून आंदोलन चालू आहे उदयच्याला बावीस तारखेला उपमुख्यमंत्री अजित पवार हे येत आहेत तर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो हे आमच्या मराठ्यांचा आक्रोश आमच्या असणारी इनवणी आमच्या मुलाबाळांचा असणारं जर काय रस्त्यावर येऊ लागलेलं आहेत है। हे यांच्या असणाऱ्या गुलाबी कोटामधून मराठ्यांचं असणारं दुःख कळतच नाही अशा प्रकारची अवस्था आहे त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वाचितून पाठवलं मराठ्यांना आरक्षण देतो म्हणले त्यांनी आम्हाला असणार फसवलं फडणवीस साहेब या सगळ्याचे स्तरे मुख्य झालेले आहेत हे असणारे उपमुख्यमंत्री जरी असले तर महाराष्ट्राचा कारभार आज असणाऱ्या फडणवीसच्या हातात आहे आणि त्यांनी अनेक जणांना उभा करून मराठ्यांच्या विरोधात आंदोलन उभा करण्याचं काम चालू केलंय हे षडयंत्र आज मराठा असणारा हाणून पाहिल्याशिवाय राहत नाही आमचा असणारा मराठ्यांचं हृदय मराठ्यांचं काळीज आदरणीय मनोज दादा जरंगे पाटील आज अन्नपादने वाचून त्या आंतरवाडी सराटीमध्ये पडून आहेत त्यांची प्रकृती बिघडत आहे तरीही सरकारला त्या गोष्टीचं भान नाही आणि ह्या गेंडेच्या कातड्याच्या सरकारला वटणीवर आणण्यासाठी मराठा आक्रोश करत आहे मराठा हे असणार आंदोलन करत आहे आणि ह्याची सुरुवात आज अंकुलीतून होत आहे एवढं मी आज सांगतो आणि इथून असणारा मराठा जोपर्यंत आरक्षण भेटत नाही पन्नास टक्केच्या आत ओबीसी मधूनच भेटत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही हे ह्या असणाऱ्या गेंडेच्या कातडेच्या सरकारनं समजून जावं यांचा निषेध म्हणून ह्या असणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा आम्ही धन आज अंकुली गावाच्या

किती आहे सगळा किती आहे गढू दिसतंय का एक एक लाख पुढे ना सुटेला दहा पारवा हल्ले पट्टी लावला ते बघ ना